पी एम श्री नगर परिषद उच्च प्राथमिक शाळा वडसा जुनी अंतर्गत स्काउट गाईड पथक क बुलबुल पथक यांनी व शाळेतील सर्व विद्यार्थ्यांनी एक राखी सैनिकासाठी प्रकल्पाअंतर्गत विविध राख्या बनवून आणलेल्या आहेत. त्या राखाचं त्या राख्यांचे प्रदर्शन सन्माननीय मुख्याध्यापक किशोरजी चव्हाण यांच्या समक्ष करण्यात आलेलं आहे. सदर राख्यामधून उत्कृष्ट राखी काढण्यात येईल, विद्यार्थ्यांना पारितोषिक देण्यात येईल व सर्व राख्या सैनिकासाठी बॉर्डरवरती पोस्टाने पाठवण्यात येतील. या उपक्र उपक्रमाअंतर्गत मार्गदर्शक म्हणून scout master cub master Shri Tigare sir, वर्ग दुसरीचे शिक्षक सन्माननीय हाके सर, सन्माननीय मडावी सर, आदरणीय पठाण सर, ज्येष्ठ शिक्षक माननीय मेंढे सर, श्री राहुल भैसारे सर व गावातील प्रतिष्ठित नागरिक इथं उपस्थित आहेत. त्यांच्या समक्ष राखी राख्यांचं प्रदर्शन होत आहे.
झाला झाला. पंखा लावा.